नमस्कार, मी अश्विनी पुरी. तुम्ही पाहत आहात T V time news. T V time न्यूजच्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. घेऊया बातमीपत्राचा सविस्तर आढावा.
वर्ध्याच्या आर्वी मतदारसंघात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला वेग आला असून त्यामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरीही झडतायत. आर्वी मतदारसंघात खासदार पत्नी मयुरा काळे यांची सुमित वानखेडे यांच्याशी थेट लढत आहे. आर्वी शहरामध्ये राज्य सरकारच्या विविध योजनेची माहिती देणारे जाहिरात पोस्टर लावून असलेल्या ठिकाणी आज खासदार अमर काळे यांनी जाऊन पाहणी करत भाजप सत्तेचा गैरवापर करत आचारसंहिता केल्याचा आरोप केलाय. तर भाजपला बदनाम करण्याच्या हेतून खासदार अमर काळे यांनी आरोप केले असल्याची प्रतिक्रिया सुमित वानखेडे यांनी दिली आहे.
सांगतो, इथे आमच्या माजी उप माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जे स्वीय सहाय्यक आहे सुमित वानखडे, हे इथले भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहे आणि देवेंद्र फडणवीसांचे पी ए असल्यामुळं महाराष्ट्र सरकारकडनं आणि राज्य सरकारकडनं आणि भारतीय जनता पक्षाकडनं ही सर्व या ठिकाणी दबाव तंत्र या ठिकाणी आणण्यात येतं. प्रचंड मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी पैशाचा वापर होतो आहे, प्रचंड मोठ्या पद्धतीनं दारू सर्व या ठिकाणी चालू आहे मतदारसंघामध्ये, परंतु या सर्व गोष्टीकडं प्रशासन दुर्लक्ष करत आहे. प्रचंड मोठ्या पद्धतीनं पैशाचा महापूर आहे, प्रचंड मोठ्या पद्धतीनं दारूचा महापूर आहे, प्रचंड मोठ्या पद्धतीनं सर्व इलेक्शनची जी मर्यादा आहे त्याच्यापेक्षा मोठा खर्च या मतदारसंघामध्ये होत आहे. परंतु फक्त देवेंद्र फडणवीसांचे पी ए असल्यामुळं, देवेंद्र फडणवीस फडणवीसांचे जवळचे उमेदवार असल्यामुळं या सर्व गोष्टींकडं डोळे झाक करण्याचं काम हे या ठिकाणी प्रशासन करत आहे, राज्य निवडणूक आयोग करत आहे. त्यामुळे या सर्व गंभीर घटनांची दखल, बाबींची दखल राज्य निवडणूक आयोगाने घेतली पाहिजे, ही एक मी या ठिकाणी अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि जे दोषी लोक आहे, जे आम्हाला सांगून राहिले का याला आम्ही परवानगी दिली आहे, तुम्ही परवानग्या देऊच कशा शकता? आचारसंहितेमध्ये कुठल्याही गोष्टीची जाहिरात तुम्ही करू शकत नाही, तर तुम्ही परवानगी देऊ कशी शकता? माझं आव्हान आहे, मला आपल्याला सुद्धा नम्र विनंती करावीशी वाटते की आपण सुद्धा अधिकाऱ्यांना याच्यावर जाब विचारला पाहिजे का कोणत्या नियमाच्या आधारे आणि कोणत्या परवानगीच्या आधारे अशा पद्धतीची जाहिरात करण्याकरता तुम्ही परवानगी दिली आहे. त्यामुळे आपण सुद्धा लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण आहे, त्यामुळं आपण सुद्धा या बाबीमध्ये लक्ष घालावं आणि देशातली राज्यातली लोकशाही वाचवण्याच्या दृष्टीनं आपण सर्वांनी त्या निमित्तानं आवाज उठवला पाहिजे, अशी विनंती मी या ठिकाणी करतो. धन्यवाद.
स्पष्ट आरोप आहे की भारतीय जनता पार्टीला बदनाम करण्यासाठी हे पोस्टर खासदारांनी लावले आहे आणि दुसऱ्या दिवशी त्याच्यावर प्रेस घेतलेली आहे.